हरकत करू नका, शांत राहा, शांत बसा, शांत बसा, येऊ दे इकडे, शांत बसा. खाली बसा, खाली बसा, सर्व मंडळ खाली बसा, शांतपणे.
टेबलावरून खाली उतरा, सेटअप पासून साईडला राहा.
शांत बसा, शांत बसा. खालच्या मंडळी खाली बसून का, शांतपणे बसा, गोंधळ गडबड नका, खाली बसा शांतपणे.
बघ, देशील का कुठे? मग जागेवर शांत शांत एकदम. सांगते मी. बघ बघ, तुझी गाव शिवाराची पांढरी बसली जागेच्या उजव्या अंगाला. बघ, तुझ्या उजव्या अंगाला. ए, आता जागेवर जायचं. देव का ओलाख? अजून एक आहे. देव का ओलाख? घे रे.
माझ्या मर्याई आली ग, माझी मर्याई वाड्याला आली ग, आली माझी मर्याई आली ग, आली माझी मर्याई आली ग,
माझी मर्याई आली ग, माझी मर्याई वाड्याला आली ग, माझी मर्याई आली आली ग, माझी मर्याई वाड्याला आली ग.
बघ, झाड बरोबर सांगते मी, सांगते, थांब रे. देते ओळख मी. ए, ए, ए.
शांत बसा, शांत बसा.
मी ओळख देते. घे, गाव शिवाराचा मुंजा गेले.
हे व गावा शिवारा बसला माझा मुंजा देवाला, पिंपळाखाली सोरा झाला मुंजा बाबाला, व खेळायला निघाला माझा मुंजा देव, खेळायला आला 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 माझा मुंजा देव.
गावाचा गाव पण गाव पंढरीच्या सोबतीला कोण बसलाय रे? गाव पांढरीच्या सोबतीला, गाव पांढरीच्या सोबतीला गावदेव बसलाय का रे? सावली कसली आहे त्याला?
लिंबाऱ्याची सावली होती पहिले.
आहे का रे? बाजूला कोण बसलाय रे?
बाहेर देवी आहेत त्या.
गावदेवाच्या उजव्या अंगाला कोण बसलाय? आणि डाव्या अंगाला कोण आहे रे? कसली सावली आहे? अरे गावदेवाच्या उजव्या अंगाला तो बसलाय, डाव्या अंगाला कसली सावली आहे?
पहिले होती, पहिले होती जांभूळ होती.
उजव्या अंगाला कुठे कलम आहे? डाव्या साईडला कलम आहे.
सांगते, जसं ते बसलं तसं तुझ्या देवारी आ बसलाय का रे?
विचार कोणतं रूप आहे? मुंजा रूपानी देवारी स्थान. सांगाल याची ओळख देईल, ओळख देईल याची, देईल ओळख. बघ तुला जुई याच सैन्य सोबतीला हवंय ना? देऊ का रे, सांगू का रे जागा? जागेची ओळख देते, जाऊन त्या जागेला जाशील का रे भेटीला? बघ सोबतीला बसलेलं बघ तुझ्या गाव पांढरीच्या उजव्या अंगाला 10 पावलावर मातीच्या ढिगाऱ्याच्या खालीच हे सर्व सैन्य बसलं आहे रे. जाशील का रे तिथं? आम्हाला आरतीचा मान दे, मग तुम्हाला उलगडा दे.
पाच जण या, पाच जण.
आणि एक तास वेळ तुमचा.